म्हणजे लहानापासून मोठेपर्यंत कोणाला पण भेटतील. लोणच्याचे प्रकार आहेत, किती लोणचे आहेत बघा. शंभर रुपये, साठ रुपये आहेत, दहा रुपये फक्त, सर्व दहा रुपये. हा, हे नवीन आहे काहीतरी.
रेट हळद दोनशे साठ रुपये किलो आहे, मार्केट साडेतीनशे रुपये किलो आहे.
ऐंशी रुपये आणि मोठे ला हे छोटे लाडू साठ रुपये. तर फोडणी घालची रेडी टू ईट आहे. किती पोहे पापड? साठ रुपये. आणि त्यानंतर खेकडा मसाला आहे साडेतीनशे रुपये.
स्किन पकडली जाते त्याने पाठीला, मानेला.
नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मनसे आयोजित कोकण महोत्सव परळ कामगार मैदानात भरवलं गेलं आहे. तो एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत असणार आहे. त्याची वेळ संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. चला मग आज जाऊन बघूया कोणते कोणते स्टॉल आहेत. चला मग जाऊया. चला आज जाऊया. हे बघा, छाप आर्ट्स प्रिंट, पाच मिनिटात शर्ट प्रिंट करून मिळेल. नमस्कार मित्र, सांगा तुमच्याकडे कसं प्रिंट करून भेटेल?
आपल्याकडे टी शर्ट आहेत, प्रिंटिंग करून मिळेल. कॉटन आहेत, पॉलिस्टर आहेत.
हा हा,
कॉटन पॉलिस्टरवर तुम्हाला फोटो वगैरे प्रिंट करून भेटेल.
म्हणजे तसे.
हां हां.
अच्छा
आणि कॉ कॉटनवरती तुम्हाला आमच्याकडचे असे डिझाईन भेटतील प्रिंट करून.
अच्छा, म्हणजे लहानापासून मोठेपर्यंत कोणाला पण भेटतील.
एक वर्षापासून डबल एक्सेल पर्यंत सगळे.
अच्छा अच्छा. हे बघा, हे लहान लहान मुलांचे आहेत, गोड आहे. हे बघा, मागे पण टी शर्ट आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का?
हा आहे ना बघा, eight five nine one five nine five three five three.
हा बघा. हा, ओके, thank you. शौर्याला print करून पाहिजे. शौर्य काय पाहिजे प्रिंट करून?
प्रिंट करून टी शर्ट.
कुठला नाव काय?
आईचं नाही.
आईचं लेकरू. प्रिंट करायला गेले आतमध्ये. हे बघा, हे बघा, हे असं त्यांचं, ह्याला ह्याला काय बोलतात?
D T F paper बोला, D T F paper.
D T S paper. हा, आता डी टी एस पेपर असतो, ते टी शर्टवर ते ठेवलं जाईल. आणि हे गरम आहे काय? हे गरम मशीन आहे, त्यावरती प्रिंट होईल ते डायरेक्ट टी शर्टवर.
साठ सेकंद लागतात त्याला.
साठ सेकंड जातात, साठ सेकंडमध्ये पुरं होतात. हे बघा, झालंय प्रिंट.
दहा मिनटं जरा सुकायला.
अच्छा, दहा मिनिटं सुकायला लागेल.
दुसऱ्या स्टॉलवरती आलोय आपण, वैष्णवी महिला बचत गट. हे बघा, हे सर्व लोणच्याचे प्रकार आहेत. किती लोणचे आहेत बघा, सर लोणचेच लोणचे. दादा भाव काय आहे लोणच्याचा? बाय भाव क्या है?
शंभर रुपये पाव आहे दादा, ऐंशी रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव आहे ना, ऐंशी रुपये पाव आहे सर लोणचं. हे बघा, लिंबाचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे, त्यानंतर मिरची लोणचं आहे. हे बघा मिरची लोणचं. दुसऱ्या स्टॉलवरती कव्हर करूया. दादा नमस्कार, काय आहे तुमच्याकडे? पापड. कोणते पापड आहे ते?
हे साबुदाणा बटाटा आहे, हा चीज बटाटा,
चीज बटाटा.
हा मसाला मसाला पापड आहे साधा
अच्छा, तो मसाला पापड आणि साधं जिरा. कसं आहे पॅकेट?
ऐंशीला एक, दीडशेला दोन.
अच्छा, ऐंशीला एक आणि दीडशेला दोन आहे ते सर्व. आणि हे मंचुरियन मसाला पॅकेट आहेत. हे चिकन मंचुरियन क्रिस्पी मसाला.
लॉलीपॉप तंदुरी पण डायरेक्ट होणार, अंड दही वगैरे कोटिंगला वापरायचं नाही.
काय बोलताय?
डायरेक्ट लॉलीपॉप तंदुरी डायरेक्ट होतं, अंड दही वापरायचं नाही कोटिंगला.
डायरेक्ट होतं का? अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे प्रॉन्सला पण वापरू शकतो.
प्रॉन्स पीसला पण डायरेक्ट मसाला वापरायचा. व्हेजला कोणती पण भाजी घ्या, फळभाजी, सगळ्या भाज्या होतात, फक्त पाणी शिंपडून ढवळून घ्यायचं बस.
अच्छा, म्हणजे चांगले. हे सर शंभर रुपये पॅकेट आहे तुम्ही.
शंभर शंभर तीन किलो भाजी होणार, तीन किलो चिकन होणार.
तीन किलो भाजी, तीन किलो चिकन एका पॅकेटमध्ये. अच्छा, धन्यवाद दादा.
मसाल्याची व्हॅलिडिटी वन इयर आहे, एक वर्ष मसाला टिकतो, खराब होत नाही.
अच्छा, म्हणजे वसाचे एक वर. हे बघ, हे समोर फ्राय करून देतात खायला.
हो हो फ्लावरचे आहेत,
हे कसले आहे? फ्लावरचे आहेत. अच्छा, हे बघा टेस्टसाठी आहेत फ्लावर, खाऊन बघूया, एकदम टेस्टी.
एकदम क्रिस्पी होणार.
धन्यवाद दादा. आता पुढचा स्टॉल कव्हर करूया. इथे ज्वेलरी आहे सर्व.
ती पासून वगैरे असं वेगवेगळी प्राईस आहे.
हे बघा, काय प्राइस आहे ताई या?
कुठलं? ह्याचं फाय हंड्रेडला.
फाय हंड्रेडला आहे का?
हां हां सर, राणी हार म्हणतात त्याला.
हा हा, राणी हार म्हणतात, फाय हंड्रेडला आहे. हा,
एकच घातलं तरी खूप छान, नऊवारीवर वर घालायला छान वाटतं.
अच्छा, नऊवारीवर घालू शकतो. वन थाउजंड फाय हंड्रेडचा आहे.
हां, म्हणजे बेसिक बेसला आम्ही चांदी वापरतो, त्याच्यामुळे त्याची
हा, अच्छा, म्हणजे हजारचा आहे, फाय हंड्रेडचा आहे आणि one thousand Five हंड्रेडचा, म्हणजे दीड हजारचा आहे.
one thousand five hundred. हो.
ओके, आणि हे
कोणतं? हे सेवन फिफ्टीला विथ इयरिंग, पण चांदीच्या बेसवरच आहे.
सेवन फिफ्टीला आहे. ओके ओके, आणि हे इथले?
कोणतं? वेगवेगळी रेंज आहे. हे थ्री फिफ्टीची आहे.
अच्छा
हे माझे सगळे हँडमेड पॅटर्न्स आहेत.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवता?
अ, नाही, माझ्याकडे कारागीर आहेत त्यांच्या तसं जसं तुम्हाला युनिक काय काय वेगळं बघायला मिळेल.
अच्छा, हा, हे पण खूप छान आहे.
Thank you.
Okay, ठीक आहे. हे पण खूप छान आहे. हे कसे आहे मा?
Two hundred दोनशेचं आहे हे पण.
two हंड्रेडला.
म्हणजे कसं अ, तुम्हाला ॲलर्जी वगैरे असते तर तुम्हाला काही त्याला हे होणार नाही, साईड इफेक्ट नाही होणार. त्याच्यामध्ये आम्ही अ, धागा वापरलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, खूप सुंदर. धन्यवाद ताई. नाचणीचे पोहे कसं आहे पॅकेट दादा? साठला एक, शंभरला दोन. आणि तो नाच ना सेम आहे, नाचणीचे सेमच आहेत ते पण. साठला एक, शंभरला दोन. हे बघा, आणि टेस्टसाठी पण ठेवलं, तळून घेतलं ते बघा, तिकडे तळायचं चालू आहे. आणि आता आपण पुढच्या स्टॉलला कव्हर करूया.
हे देवगड पेस्ट कंट्रोल, हे बघा, रॅटचं आहे, उंदराचं आहे, म मच्छरांचं आहे, ढेकून आहे, उंदराचं आहे. दादा कसं आहे?
तिला शंभर रुपयाला.
ही शंभर रुपये. हे सर्व शंभर रुपयेच आहेत. हे सर्व शंभर रुपयाला आहेत. हे बघा, बघू शकता. हे बघा, त्या पुढचा स्टॉल कव्हर करत आहे. भैर भैरी भवानी मुखवास. हे बघा, हे सर्व मुखवास विविध प्रकारचे. दादा भाव सांगा ना जरा मुखवासचा.
कुठे आहे तुम्ही?
भाव सांगा ना मुखवासचा.
आहे ना, शंभर रुपये, साठ रुपये, वेगवेगळे सगळे भाव.
हा काय, शंभर रुपये, साठ रुपये आहेत.
हा, शंभर.
हो, हे पाहिजे.
पुढचा स्टॉल आपण कव्हर करत आहे. हे बघा, हे घरी लागणारी वस्तू आहेत, लहान पोरांची स्टेशनरी. दहा रुपये फक्त, सर्व दहा रुपये. हे बघा, रब्बर आहेत, हे पेन आहेत दहा रुपये, ब्रश आहे, हे टूथपिक आहेत, फणी आहे, ब्लेड आहे, स्टॅपलर, सर्व दहा रुपये आहेत. आणि हा की होल्डर आहे शंभर रुपये. महाकाल. हे बघा, हे सर्व आहेत ते सर्व दहा रुपयाला इथून इथून. हे सर्व घरी लागणारी वस्तू आहेत. हे बघा, आपण आलोय French fry, spring potato, pizza. कसा आहे? ऐंशी ऐंशी आणि शंभर रुपये पिझ्झा.
ऐंशी आणि शंभर.
आणि आणि ऐंशी रुपये. अच्छा, आणि हे पापड पण आहेत, फ्राय पापड.
दोन मिनिटं सत्तावन्न सेकंद. जोरदार टाळ्या.
नवीन स्टॉल वरती आलो, रिअल kokan.
भल्या भल्यांची भांगड उडते, त्या माऊलीसाठी जरा जोरदार टाळ्या. दोन सेकंद, जोरदार टाळ्या.
आता हे कसे आहेत? दोनशे रुपयाला.
तेरा सेकंद.
आणि हा
टेन्शन नका घेऊ.
हा कसा दादा?
चला, शेवटचा ग्रुप या.
हा, साडेतीनशे रुपये.
हे साडेतीनशेला. अच्छा.
हे तीनशे रुपयाला.
अच्छा, हे तीनशे रुपयाला आहे. हे पण खूप छान आहे. आणि हे खेळणी कशी आहेत?
हा, हे दीडशे रुपयाला आहे, बाकी सगळं साडेतीनशे रुपये.
सर्व साडेतीनशे रुपयाला. हे पण छान खेळणी आहेत.
आयटम नको काढू.
आणि चटईचा कसा आहे?
ते हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये.
हजार रुपये.
दोन बाय सात, तीन बाय सात, चार बाय सात.
अच्छा, वॉशेबल आहे.
हा, वॉशेबल आहे.
अच्छा, आणि हे विळी कशी आहे ही?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपयाला.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
अच्छा, म्हणजे असा ब- बसून वरतून हे किसू शकतो.
उद्या संध्याकाळी
हे, म्हणजे बसून तुम्ही इथं बसून ते किसू शकता, म्हणजे वाटी ठेवून. अच्छा, बरोबर बरोबर. हे आत पण जाते. हे बघा, मस्त आहे, चांगलं आहे, व्हेरी गुड. आणि हे छोटे कसे आहेत?
कम वेळे आहे, ओट्याला लावायची.
हा, ओट्यावर लावायची,
हा, ओट्याला लावायची. हे पण खिसणी आहे, खोबरं खिसायची.
खोबरं किसायचे. कशी आहे
हा, हे नऊशे रुपये, हे साडेचारशे रुपये.
हे? नऊशे साडेचारशे रुपये. अच्छा,
हे भातुकलीची खेळणी आहेत. हे तीनशे, पाचशे, चौदाशे.
कशी?
हे नीमचे कोंब आहेत, चॉपिंग बोर्ड आहेत.
तीनशे, पाचशे आणि चौदाशे. हा, कशाला ते?
हा, हे पाचशे, सहाशे आणि चारशे.
पाचशे सातशे रुपये, चारशे. आणि हे?
हे चमचे आहेत, ते सगळे शीसमचे आहेत. हे दोनशे रुपयाला आहेत.
अच्छा
आणि ते शंभर रुपये, दोनशे रुपये आणि हे अडीचशे रुपये.
अच्छा अच्छा, म्हणजे दोनशे अडीचशे रुपयापासून सर्व आहेत. चालेल.
तर लहान मुलांचे बघा, हे करवंटी अगरबत्ती आहे.
ते करवंटे.
हे अगरबत्ती स्टँड आहेत.
अच्छा, हा, हे नवीन आहे काहीतरी.
हे दीडशे रुपयाला आहे.
हे दीडशे रुपये. आणि ही कशी करवंटी अगरबत्ती कशी आहे?
हे दीडशे रुपये,
अच्छा, दीडशे रुपयाला. म्हणजे चारी पण कुठला दीडशे रुपये, दीडशे.
दीडशे दीडशे.
अरे हे बघ, हे पण आहेत.
हे पण दीडशे रुपये. हे दरवाजाच्या बाहेर लावायचं आहे.
अच्छा, हे दरवाजा बाहेरला दीडशे रुपयाला आहे. हे बघा, हा, हे हे बघू शकता.
हा, ते दीडशे रुपयाला आहे.
हे बघा, अगरबत्ती स्टँड आहे, दीडशे रुपये. हे बघा, वा, ठीक आहे. नवीन स्टॉल वरती आलोय. नमस्कार दादा, तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहे सांगाल का?
प्रोडक्ट आपल्याकडे आहेत ना हार्वेस्ट कम्युनिटीमध्ये. आपल्याकडे आपल्याकडे प्युअर ऑथेंटिक वायची हळद आहे, त्याच्यानंतर मावळ मुळशीचा तांदूळ आहे, इंद्रायणी आहे, ब्राऊन राईस मध्ये पण आहे.
हा,
आणि आपल्याकडे चांगल्या डाळ आहेत बघा, तूर डाळ आहे, चणा डाळ आहे, उडीद डाळ आहे, मूग डाळ आहे.
मग सर्व प्रकारची डाळ आहे तुमच्याकडे.
सगळ्या पण अनपॉलिश, ऑथेंटिक, प्युअर आणि ऑर्गॅनिक, कमी रेटमध्ये बेस्ट क्वालिटी लोकांसाठी, फक्त आपल्या लोकांसाठी.
अच्छा, काय रेट आहे जरा सांगाल का हळदीचं?
रेट आता बघा, आपल्याकडे रेट हळद दोनशे साठ रुपये किलो आहे, मार्केट साडेतीनशे रुपये किलो आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर मुगाची डाळ एकशे साठ आहे, मार्केटला एकशे ऐंशी, विथ केमिकल वाले मार्केटला विकतात.
बरोबर
आपण प्युअर आणि ऑथेंटिक भरडीची देतो.
बरोबर.
तूर आहे एकशे ऐंशी रुपये किलो, मार्केट दोनशे वीस रुपये किलो चालते, ती पण भरडीची आहे बघा, अनपॉलिश आहे टोटल.
एकशे ऐंशी रुपये किलो. अच्छा, हो हो, बरोबर.
उडीद एकशे साठ रुपये किलो, मार्केट एकशे ऐंशी नव्वद दोनशे पर्यंत आहे, ती बी अनपॉलिश वाली.
एकशे साठ रुपये किलो. आणि नंतर
आणि चणाला एकशे वीस रुपये किलो.
अरे
हे इंद्रायणी राईस आहे.
खायला चविष्ट, शिजायला पण लवकर.
हे इंद्रायणी राईस आहे मावळमधलं आणि हे इंद्रायणी आहे हातसडीचं अनपॉलिश्ड.
अच्छा अच्छा, आठ अनपोले कसं पॅकेट आहे?
हे पंच्याहत्तर रुपये एक किलो. हे एक किलोचं पॅकेट आहे.
अच्छा
याच्यामध्ये पाच किलोचं सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
अच्छा, हे पाच पाच किलोचे आहेत दोन्ही पण.
हे पाच किलोचं पॅकेट ठेवलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल दादा, धन्यवाद. स्टॉलवरती आलोय आपण. इथे कोकम सरबत आहे. कसं आहे ज्यूस ताई? अच्छा, मँगो ज्यूस वीस रुपये, आवळा ज्यूस वीस रुपये आणि कोकम ज्यूस वीस रुपये. अच्छा, आणि आणि हे बॉटल कशी आहे ताई? हे बॉटल कशी आहे ताई? एकशे वीस रुपये. अच्छा, हे बाई कोकम आवळा पण आहे, कोकम सरबत आहे आणि आगळ पण आहे वाटतं, आगळ पण आहे. ओके, आणि इथे आहे जांभूळ पावडर आहे पंचावन्न रुपये. आवळा कॅन्डी आहे, ही पण पंचावन्न रुपये पॅकेट आहे. आणि आवळा आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, मँगो ज्यूस आहे.
आणि हापूस आंबा पोळी आहे, ही पण पंच्याण्णव रुपये.
पाहिजे तुला? एक मँगो दे ना.
आणि ही फणस पोळी आहे, ही पण पंचावन्न रुपये. हे बघा, आपण दुसऱ्या स्टॉलवरती जाऊया. हे आहेत सर्व मसालाचे प्रोडक्ट आहेत, सर्व मसाले आहेत. हे बघा दादा, जिना धने जिरा पावडर कशी आहे?
धनाजिरा पावडर प- पन्नास रुपये शंभर ग्रॅम.
पन्नास रुपये शंभर ग्राम. पावभाजी
पावभाजी तो हजार रुपये किलो, हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. आणि बिर्याणी मसाला
बिर्याणी मसाला पण हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. आणि खोबऱ्या चटणी कशी आहे दादा?
ते चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहे. हा मच्छी मसाला कढी कसा मसाला आहे,
मच्छी कढी मच्छी फ्राय दोघाला येणार.
कसा आहे तो?
तो सत्तर रुपये शंभर आहे, पाव किलो दोनशे पंचवीस.
सत्तर रुपये शंभर ग्राम आहे. आणि काळा मसाला
तो आ, नऊशे रुपये किलो.
नऊशे किलो. आणि हा गोडा मसाला
गोडा मसाला आठशे रुपये किलो.
आणि म- हे मिरची पावडर आठशे रुपये किलो.
काश्मीरी अ, आठशे रुपये किलो.
आपली हळद कशी आहे गावठी हळद? चारशे रुपये किलो. ठीक आहे, धन्यवाद दादा. आता पुढच्या स्टॉलवरती आलोय.
आयुष्यावरती आलेल्या एका एकापेक्षा एक
दादा लाडू कसे आहेत?
सत्तर रुपये दादा तो.
सत्तर रुपये,
त्यातला सा शेवचिवडा येतो आपला स्पेशल, साठ रुपये हा.
साठ रुपयाला आहे.
ऐंशी रुपये ते मोठे लाडू, साठ रुपये.
हे सर्व मो ऐंशी रुपये आणि मोठे लाडू, हे छोटे लाडू साठ रुपये हे सर्व.
साठ रुपये.
खाजा कसा आहे?
खोबरावडी आहे बघा दोन प्रकारची, पन्नास रुपये. आलं तळ आलं तिळयुक्त आहे ते.
अच्छा, पन्नास रुपये. आणि हे
खोबरावडी आहे साखरेची, गुळाची, मेथी लाडू, चणा लाडू, साखरेचा खाजा, पोहा लाडू.
कसा पॅकेट आहे?
हे सत्तर रुपये, दहा नग आहेत.
सत्तर रुपये. हे दोन्ही पण सत्तर रुपये पॅकेट, दहा नग आहेत. ना खाजा, खाजा कसा आहे?
आंबावडी फणसवडी आहे, साखरेचा खाजा पन्नास, हे साखरेचं आहे, गुळाचं आहे.
पन्नास रुपये. आणि अच्छा, हा गुळाचा आहे आणि हा साखरेचा आहे. ओके. आणि काय आहे तुमच्याकडे हे
आंबावडी आहे, फणसवडी आहे.
कसं आहे पॅकेट आहे?
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. हा पण ऐंशी रुपये आंबावडी. आणि दुसरं काय?
फणस भाजी येते आपली स्पेशल, इन्स्टंट येते, फक्त फोडणी घालायची.
हा अच्छा, फक्त फोडणी करायची, रेडी टू ईट आहे. किती?
हा, रेडी टू इट आहे. तुम्ही तुमच्या प्रकारची फोडणी घाला, तुम्ही काय वापरता त्याच्यात इन्ग्रेडियंट, चवळा वापरताय, चवळी वापरताय, ते वापरा.
अच्छा, किती जण खाऊ शकतात हे?
याच्यात पाच
पाच पाच जण खाऊ शकतात. अच्छा, व्हेरी गुड.
एका कुटुंबाला ही योग्य आहे.
अच्छा,
हे सगळं तयार आहे, साफ केलेली आहे, वाफवलेली आहे, तुम्हाला फक्त फोडणी घालायची.
ओके, धन्यवाद दादा.
तुम्ही आयुष्यात कधीच पेन्सिल आणि
अरे पुढचा स्टॉल आहे आपला पापडचा. आई तुमचा स्टॉल आहे काय? कसा आहे पापड ते?
हे पोह्याचे पापड आहे साठ रुपयाला.
पोहे पापड साठ रुपये. आणि हे
गव्हाची आहे ही, लसूण पापड आहे साठ रुपये.
हा हा साबुदाणा बटाटा ते सर्व साठ रुपये आहेत ते सत्तरला.
नाचणी आहे, साबुदाणा बटाटा सत्तरला आहे त्या.
अच्छा,
ताकातली मिरची तीस रुपयाला, ताक मिरची तीस रुपये.
कुठली? अच्छा, ही मिरची तीस रुपयाला. अच्छा, आणि पेने कसे आहेत?
गव्हाच्या कुरड्या आहे सत्तर रुपये दोन.
कुरडे सत्तर रुपये. आणि कलर पापड कसा आहे?
हे रंगीत आहे मिरगुंड पन्नास रुपयाला दोन.
अच्छा, ओके, धन्यवाद ताई. आणि इथे परत आहे लोणच्याचा स्टॉल आहे. सर्व प्रकारचे लोणचे आहेत. हे बघा,
आहे की नाही? होते हात हात खाली.
हे सर्व प्रकारचे लोणचे आहेत इथे. त्यानंतर पुढे आहे हा पिठाचा आहे. कसं आहे दादा? आंबोळी पीठ साठ रुपये. अच्छा, गावना पीठ कसं आहे?
पॉईंट बघूया सर, पॉईंट राज आणि स्वप्नील या
पन्नास रुपये. अच्छा, गावना आंबोळी पीठ. आणि माल मा- मालवणी व- वडाम पीठ सत्तर रुपये. हे पण सत्तर रुपये.
पन्नास
कुळीत पीठ पन्नास रुपये. अच्छा, कुळीत पीठ पन्नास रुपये. आणि हे काय थालीपीठ कसं आहे? पन्नास रुपये. पन्नास रुपये. अच्छा, हे पण ते सेमच आहे. ओके, धन्यवाद. आणि हे आहेत इथे कोकम. एक मिनिट आता काका, आगळ कसं आहे?
हे कसं आहे? शंभर.
दीडशे रुपये अर्धा लिटर आहे. आणि कोकम सरबत आहे ना? हा कसा आहे? आगळच आहे. अच्छा, कसं आहे? नव्वद रुपये. हे पण आगळ. हा मोठा आहे किती आहे?
शंभर आहे पावशेर.
एक लिटर आहे. आणि कोकम कसं आहे? दोनशे चाळीस रुपये पाच अर्धा किलो. अच्छा, एकशे ऐंशी रुपये अर्धा किलो. अच्छा, आणि ला कचोरी कशी आहे? एकशे साठ रुपये.
दोन घेतले तर पन्नास रुपये.
अच्छा, कुठले पण दोन घेतले तर पन्नास रुपये. ठीक आहे, धन्यवाद. हे बघा, आपण नवीन गोसावी स्वीट मार्केट. दादा नमस्कार, जरा भाव सांगाल लाडूचे? वीस रुपये पॅकेट आहे. आणि हे सत्तर रुपये. हे कसे लाडू आहेत?
चाळीस रुपये.
अच्छा, चाळीस रुपये. तिळाचे आहेत का? अच्छा, काय तिळाचे.
खोबरावडी आहे.
ही कशी आहे? साठ रुपये. हे खाजा पन्नास रुपये.
खाजा पन्नास रुपये.
ही आंबेवडी दहाला दोन्ही.
आंबोळी दहाला दोन आहे.
मोठी तीसला. आणि हे लाडू कसे पॅकेट आहे सर्व? हे शंभर रुपये सर्व, शंभर रुपये. आणि इकडचे हे सर्व सत्तर रुपये आहेत.
सत्तर रुपये.
आणि खाजा कसं आहे? पन्नास रुपये खाजा. ओके, अजून काय हे?
हे तांदळाचे लाडू आहे, मुगाचे लाडू आहे, नाचणी लाडू आहे.
अरे नाचणी, मुगाचे आणि तांदूळ कसे लाडू आहे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये एक पीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. आता आपण दुसऱ्या स्टॉलला आहे, हॉटेल सिंधुदुर्ग. हे बघा, चि- चिकन खिमा पाव आहे तीस रुपये आणि कलेजी पाव आहे तीस रुपये. हे बघा, हे खिमा पाव आहे. आणि हे बघा, ही मा मच्छी फ्राय चालू आहे. आणि इथे बघा बांगडा फ्राय एकशे वीस रुपये आहेत, बोंबील फ्राय एकशे ऐंशी रुपये, सुरमई फ्राय अडीचशे रुपये आहे, सुका कलेजी आहे अडीच दोनशे रुपये आहेत, सुका चिकनचे चिकन आहे दोनशे रुपये, चिकन मसाला आहे एकशे ऐंशी रुपये.
काकी ओ काकी ओ काकी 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 हो, लवकर ठेवून जाते वाकी.
पॉपलेटचा काय भाव दिला नाही. कोलंबी फ्राय अडीचशे रुपये आहे, चिकन मसाला एकशे ऐंशी रुपये, मटन सुका दोनशे ऐंशी रुपये आहे.
अभिनंदन, दोन पॉईंट तीन पॉईंट. चला या. तुमच्यात कोण राहील आणखी?
त्यानंतर बोंबील कोलबी मसाला अडीचशे रुपये, हे बघा.
हा, तुमच्यात कोण राहील आणखी? हे लागतं बरं. तुमचे पॉईंट किती आहेत?
त्यानंतर खेकडा मसाला आहे साडेतीनशे रुपये.
दोन आहेत. तुमचे पॉईंट किती आहेत?
त्यानंतर कोंबडी वडे दोनशे रुपये हे बघा, वडे दोन चार पाच आणि कोंबडी.
जर आता ह्या दोघींमध्ये पण जर तुम्ही आउट झाला, त्या हारल्या. स्टार्ट. हात मागे, हात मागे, हात मागे.
त्यानंतर सुरमई थाली आहे साडेतीनशे रुपये, हे बघा, हे सर्व येत आहे. आणि चिकन मस थाली आहे दोनशे ऐंशी रुपये, हे बघा. आणि तिथं कोलंबी थाली आहे, हे बघा. हे एवढे चार तीन चार कोलंबी भात आणि रस्सा येतो आणि भाकरी येते आणि सोनकढी.
करा करा
त्यानंतर मटन थाली आहे साडेतीनशे रुपये, त्यात पण चार चार वडे आहेत आणि मच्छी बरोबर.
हात लावायचा नाहीये.
चला होम मिनिस्टर खेळ चालू आहे बघा.
खाली वाका वाका वाका. हरकत फास्ट. परत कोणी पुढे नका येऊ. तुम्ही आपापसात गप्पा मारता, त्यापेक्षा ऐका इथे बघा मी काय बोलतोय ते, तर तुम्ही आयुष्यात कधीच चुकणार नाही. अभिनंदन. आणि कधी फसणारही नाही.
आता आपण आलो उषा वहिनी मसालाकडे.
डायरेक्ट सेमीफायनल. ओके, तयार राहा, तयार राहा.
ताई नमस्कार,
तुम्ही निवडलेले आहात, तुम्ही पाठीवर कुठे त्या अगोदर
तर भाव सांगा ना.
मसाल्याचा भाव तर सातशे. हे हे आहे भाजी आमटी उसळसाठी सातशे रुपये किलो.
हा इथे असं एकत्र ये. आता एकत्र या.
सातशे रुपये किलो आहे.
हा मिक्स मसाला,
लक्ष द्या, असू दे, पण तुमचे सात कोण आहेत?
मिक्स मसाला.
मटन मसाला आणि चिकन मसाला आठशे रुपये किलो आहे.
स्वप्नीलजी प्लीज या.
अच्छा परत सांगा.
राज प्लीज या लगेच.
हा आठशे रुपये किलो मिक्स
हा
वेळ फक्त तेवीस मिनिटं
मसाला, मटन
मिक्स मसाला
आहे, पण तेवीस मिनिटामध्ये पण
मसाला पण आठशे,
आठशे.
आपल्याला
चिकन मसाला आठशे,
अच्छा आपण चिकन मसाला आठशे,
लकी ड्रॉ आणि बक्षीस समारंभ
हा मच्छी मसाला सातशे,
मच्छी मसाला सातशे. आणि हा
गोडा मसाला नऊशे रुपये किलो,
गोडा मसाला नऊशे रुपये. आणि हळद कशी आहे?
तयार राहा.
हा चारशे रुपये.
या पुढे गोल गोल मोठे गोल करा.
चारशे रुपये किलो. आणि हा लाल मसाला कुठला आहे? कुठला आहे? कसा आहे ते?
पहिले गोल मोठा करा.
ठीक,
या सगळे गोल मोठा करा,
साडेसहाशे रुपये.
साडेसातशे रुपये किलो. ओके.
काश्मीरी आठशे
मोठा गोल.
आणि हा का काश्मीरी आठशे रुपये किलो.
व्हेजला आहे. मसाले भात, Korma, pulao, pav bhaji, भरली वांगी,
Thank you Swapnil, very good.
सर्वाला वापरू शकतो.
एकमेकींचा हात पकडा.
कसा आहे?
तो पण नऊशे नऊशे रुपये.
तुमच्यातला आम्हाला बऱ्याच महिलांना आउट
नऊशे रुपये. ओके.
आणि हा कोपरामणी गोडा मसाला, भरलेली वांगी, मसाले भात, कटाचक, मोड आलेले कडधान्याच्या उसळींना.
करायचं. सेमीफायनल मला खूप कमी महिला हवे. हा आणि फायनल आहे ओके.
हा त्यांना वापरला तो.
हा तयार राहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
ओके, धन्यवाद. धन्यवाद ताई. ते लहान पोरांना खेळायचं पाळणे आहेत सर्व. हे बघा, लहान पोरांना खेळण्याचे पाळणे आहेत. त्यानंतर गोळा मा गोळा आहे, ते पाणीपुरीचं आहे स्टॉल आहे सर्व. म्हणजे momos, chicken momos, paneer momos, fry momos. दादा कशी पाणीपुरी आहे?
और फोर्टी रुपीज ये सेव पूरी है, दही पूरी है,
शेवपुरी, दहीपुरी. आणि मोमोजचे कसे आहेत?
मोमोज भी है ना सर, इधर प्राइस है मोमोज.
इथे मोमोजचे प्राइस आहे सर्व. हे बघा, व्हेज फ्राय मोमोज ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये. हे सर्व प्राइस आहे तिथे लिहिले ते बघा. ठीक आहे. स्टॉल आहे मसाला पापड. हे बघा, पुढचा मसाला पापड. दादा, मसाला का पापड कसा आहे? पन्नास रुपये. ओके, हे बघा,
अभिनंदन यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
स्टॉल आहे रुचकर पापड.
बॅनर बघा, बॅनर बघा, बॅनर.
नमस्कार दादा, कोणते कोणते पापड आहेत?
मला बॅनरवरती प्रश्न विचारला तुम्हाला.
भाव सांग
नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, ज्वारी पापड आहे, गव्हाची कुरडई आहे, तांदळाची कुरडई आहे, साबुदाणा पेणी आहे.
बॅनर बघा, नीट बघा, निलेश बॅनर बघा. हिंदू जननायक पक्षप्रमुख आदरणीय
जरा, भाव सांगाल का?
हे मोठे पॅकेट जेवढे घेतले साठ रुपयाचे,
राजसाहेब ठाकरे,
हे
सगळं टेस्टला एकदम बेस्ट आहे. आवडले नाही तर
साठ रुपये.
अभिसाहेब ठाकरे, आमच्या वहिनी साहेब, आमचे सन्माननीय नेते
साठ रुपये पॅकेट आहे. आणि छोटे पॅकेट यातले छोटे पॅकेट आहे पन्नास वाले.
अच्छा, हे पन्नास रुपये.
आदरणीय
हे कसले आहेत?
याच्यामध्ये पाच फ्लेवर येणार, लसूणवाले, बीटरूटचे येणार आहे,
बाळा नांदगावकर साहेब आणि तो आमच्या सर्वांचे
अच्छा
जिरेवाले येणार, लाल मिरचीवाले येणार.
लाडके
अच्छा, हे सर्व पन्नास रुपये,
पन्नास वाले
शाखाध्यक्ष जे
बरोबर. आणि हे
हे मोठे साठ, ते पन्नास रुपये,
आपल्या नियोजनाकरता आपल्या संकल्पनेतून दरवर्षी
हे पण सर्व पन्नास रुपये. ओके. आणि हे
ते साठ रुपये, गव्हाची कुरडई साठ रुपये.
इतकं भव्य असं मनसे कोकण महोत्सव राबवतात.
गव्हाचे पूर्ण साठ रुपये ते बघा.
माझ्या बरंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून ह्या ठिकाणी ह्या सोहळ्याला पाहण्यासाठी भेटी असे निलेश जिंद.
ओके, चालेल, धन्यवाद दादा. हा भाई, कुल्फी कैसी आहे?
हा हा बघितला बघितलं बॅनर बघितलं.
वीस रुपये. हे सर कुल्फी स्टॉल आहेत. आणि ज्या पुढे आहेत जवळा पाव, वर्जी पाव.
ह्या बॅनरवरती आधारित मी एक प्रश्न विचारणार. तो प्रश्न काय असेल हे मी सांगणार नाही.
हे बघा, एक मिनिट बाय, जवळ पाव, वजरी पाव आहे हे सर्व बघा.
इथे यायचं उत्तर द्यायचं. कोणी उत्तर देऊ शकतो? तुम्ही या.
आणि इथे पण मुखवाचा स्टॉल आहे. हे बघा, हे बघा, हे पण सर्व मुखवाचे स्टॉल आहेत. आणि हा पुढे दादा नमस्कार, काय आहे?
हे सुका चिकन आहे,
सुका चिकन कसं आहे?
हे एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये. आणि हे
हे मटन आहे
महाराष्ट्राची
मटन हे कसं आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. आणि हे कलेजी कसं आहे?
कलेजी एकशे ऐंशी रुपये.
जिनं नव्वदी गाजवली, जिनं ह्या परळमध्ये
एकशे ऐंशी. आणि आपलं हे चिकन मध्ये
गिरवी चिकन आहे दीडशे
राहून महाराष्ट्राची लोककला जपली.
दीडशे रुपये. म्हणजे हे इथं बघा, तुम्ही इथे घेऊन बसून खाऊ पण शकता.
नाटकं असतील, सिरियल असतील, गाव खेड्यातलेही प्रयोग असतील आणि मुंबईतही प्रयोग असतील, किंवा निलेश इंदप यांनी केलेल्या मनसे कोकण महोत्सवचं नियोजन असेल, प्रत्येक ठिकाणी तन्मयतेनं आणि आपल्या घरातला कार्यक्रम आहे असा असा फील जिच्या बॉडी लँग्वेजमध्ये असतो, अशा आमच्या माधवीताईसाठी जरा जोरदार टाळ्या.
हे बघा, ही चांगली सोय आहे. धन्यवाद दादा. त्यानंतर इथे वैभव लक्ष्मी महिला बचत गट. हे बघा, हे बघा, ही भाकरी ता गरमागरम भाकरी बनवत आहेत. हे बघा, आणि झुणका आहे, भेंडी मसाला आहे, कारला आहे, वांगा मसाला आहे.
हा छान दिसतंय तुम्ही.
कसं आहे प्लेट आहे दादा?
पकाई
कसं दादा प्लेट कशी आहे?
ही सत्तर रुपयाला प-
हा स्टार्ट.
सत्तर रुपये प्लेट आहे. आणि
पकाई पकाई
सत्तर.
ही पण सत्तर रुपये.
रे पकाई.
सगळ्या सत्तरला आहेत.
हे सर्व सत्तरला. त्यामुळे भेंडी मसाला पण आहे आणि गरमागरम चाललंय.
नाही मी नको आहे ना,
आणि बस तुम्ही इथे घेऊन तुम्ही बसून खाऊ शकता. चांगली सोय आहे ही बघा.
पण एवढंच नाही मी
तर पुढच्या स्टॉलला जाऊया आपण.
कच्चाच नको, जरा त्यांना पिकू द्या.
नमस्कार, काय आहे तुमच्याकडे जरा?
कच्चा पपई, कच्चा पपई, कसा बाई, कसा पपई, कच्चा पपई, पक्का पपई.
चॉकलेट कसं आहे?
मी काय कन्फ्युज करणार तुम्हाला? तुम्ही जरा कच्चा पपई बाई, काय करू बाई, काय करत नाही.
साठ रुपयापासून स्टार्ट आहे. दुसरं काय? तेवढंच आहे ना? ठीक आहे, धन्यवाद. इथे मोजिटो, हे बघा, चिकन मोमोज, व्हेज मोमोज, पनीर मोमोज याच्यात. आणि दादा कसं आहे मोमोजचं कसं आहे?
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen
आपले सत्तर रुपयापासून starting आहे. half सत्तर आहे,
हे बघा, हे सर्व सब
fourteen fifteen sixteen seventeen eighteen.
फुल शंभर आहे, Paneer ऐंशी आहे.
शंभर, पनीर मोमो ऐंशी रुपये. म्हणजे इथे सर्व त्यांनी दिले आहे मेनूवरती प्राइस.
मोजा परत सर.
हे बघा, हे बघा.
तुम्ही कुठे आहात? थंडी वाजते तुम्हाला?
हे आपले बोबाटी आहे.
जवळ या सर, जवळ या.
अच्छा,
बोबाटी आम्ही आम्ही लोकांनी
व्हेरी गुड.
हा
हात एकमेकींचे पकडा,
शंभर रुपयापासून स्टार्टिंग.
नव्वद, अच्छा, नव्वद नव्याण्णव रुपयालाच आहे ते सर्व.
एकमेकींचे हात पकडा. फार सोपा खेळ आहे, एकमेकींचे हात पकडा.
आणि मोजिटो पण कसं आहे?
हे मोजितो आहे, बबलगम आहे, स्ट्रॉबेरी
कसं
कन्फर्म अट्रॅक्ट.
बोबाटी, हे पन्नास रुपये आहे.
आहे रेट आहे? पन्नास रुपये.
तुमच्यातल्या आम्ही फक्त पाच महिला निवडणार.
अच्छा, हे पन्नास रुपये, शंभर रुपये.
किती किती महिला निवडणार ज्या फायनल खेळणार?
हे बघा. ठीक आहे, धन्यवाद.
आणि फायनलला खेळणार ज्या हा हॉर्लिक्स.
स्टॉलवर घ्या, ताजा खरवस मिळेल. दादा नमस्कार, कसं आहे?
सगळ्यात चमचे आले, हात चमचे सगळे हात चमचा दाखवा.
हा गुळाचा एकशे वीस, साखरचा शंभरला आहे.
असं
गुळाचं एकशे वीस रुपये आणि साखरेचा शंभरला. ठीक आहे. कसं किती आहे हे? पाव किलो आहे. ठीक आहे, धन्यवाद.
याला म्हणतात बारीक लक्ष देणे.
आणि हे बिस्किट आहेत सर्व.
इसे कहते हैं
हे बघा दादा, कसं आहे बिस्किटचा पॅकेट?
बारीक लक्ष. कोणाला मिळणार
साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहेत.
साठला एक आहे, शंभरला दोन आहेत.
खोबऱ्याचं आहे,
हे खोबऱ्याचं आहे. अच्छा, आणि हे गव्हाचे, हे कसं पॅकेट आहे?
तर माझं बारीक लक्ष की एखादी पाच हजार
सेम सहाशे साठ रुपयाला.
साठ रुपयाला एक, शंभरला दोन. हे पण सेम तसंच आहे. अच्छा अच्छा, हे कुठलं पण घ्या, शंभरला दोन आहेत.
कुठलेही पण दोन घ्या, शंभरला दोन आहेत.
माझं लक्ष असतं, तो अभ्यास झालाय.
हे बघा. ठीक आहे, धन्यवाद. ते बघा, रोज पैठण जिका म्हणजे दहा रुपयाला पावती फाडा आणि पैठण जिका. हे बघा, इथे घरगुती लागणारे वस्तू आहेत. हे बघा दादा, हे कसं आहे?
हे शंभर रुपये,
शंभर रुपये. हेच हे पण शंभर रुपये.
हे शंभर रुपये, ऐंशी रुपये बाट, ऐंशी रुपये डा बाटली साफ करा.
आणि हे काय? ऐंशी रुपये. अच्छा, बाटली साफ करायला. अच्छा, आणि हे काय?
हे गॅस हवा लागते नाही म्हणून ते ठेवायचं.
ते कसं आहे?
हे एकशे ऐंशीला तीनशेला जोडी.
अच्छा, एकशे ऐंशी तीनशेला जोडी. त्यानंतर
गॅसला पंखा चालू असल्या हवा लागत नाही, गॅस गॅस कमी जळतो.
लायटर आहे, हे फुटवेअर
एकशे वीस रुपये दोनशेला जोडी.
एकशे वीस रुपये दोनशेला दोन आहेत. आणि हे ब्रशचं कसं आहे?
हे ब्रश ग्रिलमध्ये कचरा बिचरा जमा होतो ना, ऐंशी रुपये.
कसं आहे ते? ऐंशी रुपये.
हे पण सेम ऐंशी रुपये आहे.
हे पण ऐंशी रुपये आहेत. आणि हे काय?
हे प्रवासात ब्रश वगैरे ठेवण्यासाठी तीसला एक, पन्नासला दोन.
अच्छा अच्छा, तीसला एक, पन्नासला दोन आहेत. हे पण
हे गार्लिक
गार्लिकला आहे. हे कसं आहे?
हा, आणि हे लसूण वगैरे घेणे आहे, हे शंभर रुपये.
शंभर. आणि हे काय?
हे भांडी घासायचा काच हे आहे, भांडी घास
भांडी घासायचे आहे. कस? अच्छा, कसं आहे?
तीसला एक, शंभरला चार पाच पीस.
तीसला एक, शंभरला दोन. अच्छा, हे
हे मॅजिक टॅवेल आहे, एकशे वीस रुपये, दोनशेला दोन.
एक एकशे वीस रुपये, दीडशेला दोन. अच्छा, आणि हे काय?
हे लिक्विड वगैरे टाकायचं, आतमध्ये लिक्विड टाकायचं, साफ करायचं
लिक्विड. अच्छा, कपडे वॉश करायला.
कपडे भांडी. एकशे ऐंशी ला एक आहे.
अच्छा अच्छा अच्छा, एकशे ऐंशी रुपयाला एक आहे. अच्छा, तीनशेला एक.
पिंक वाला हे शंभर रुपयाला.
दादा, हे कसं आहे?
सिलिकॉन पट्टा आहे आपल्याला, पाठ घासायला, अंग घासायला.
हे साडेतीनशे रुपये. अच्छा, हे सर्व घरी लागणारे वस्तू आहेत. हे बघा, ही गरम पिशवी कशी आहे?
सगळं का आता हे गोडगोड का और ये फुल जेल वाला आहे.
इथे बघूया आपण.
हे जेल काय?
दादा, हे कसं आहे पिशवी गरम?
ती अडीचशे रुपयाला.
अच्छा, गरम इलेक् इलेक्ट्रिक आहे.
इलेक्ट्रिक चार्जिंग करून वापरायचं तिला.
अच्छा, आणि हे काय सेमच आहे ना हे?
तेच आहे ते. त्याच्यामध्ये बर्फ टाकून फेकायला, पाणी ऍब्झॉर्ब करून घेणार.
अच्छा, हे कसं आहे?
ही दीडशे रुपयाला, ही दोनशे रुपयाला.
कसं आहे? अच्छा, इकडचे दोनशे रुपयाला. आणि हे कसं?
ते पॅन्ट डस्टर आहे, अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपयाला आहेत. हे बघा, खूप घरू लागणारी वस्तू आहे सर्व.
येते त्याला फक्त ओढायचं आहे.
फक्त वडायचं आहे काय?
हे हात द्या फक्त, बटन काढाय शर्ट. डायरेक्टली स्किन वरती वापरायचं त्याला.
अच्छा
स्किन पकडली जाते त्याने, पाठीला, मानेला, कमरेला, गुडघ्यांना, हाताला तसं स्किन पकडली जाते त्याने.
अच्छा, हा, अच्छा,
जसं आपण हाताने मसाज करतो ना, रगडतो तसं.
हा हा, तसं आहे ते. कसं आहे ते?
दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाला. ओके मित्रांनो, निघायची वेळ आहे. बहुतेक स्टॉल मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. हा महोत्सव एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत असणार आहे. संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्कीच व्हिजिट करा. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.